नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी घेऊन आलो तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट. लाडकी बहीण योजनेत पुन्हा नवीन लाडकी बहीण योजना या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत लाभ घेत असलेल्या महिलांच्या अर्जाची छाननी आता सुरू आहे. आता या योजनेत पुन्हा नवीन अटी लावण्यात येणार आहेत. यामुळे राज्यातील अनेक महिला अपात्र ठरणार आहेत. तर आता योजनेत कोणत्या नवीन अटी लावण्यात आल्या आहेत आणि कोणत्या महिलांचे हप्ते बंद होणार पाहूयात. लाडकी बहीण योजनेत पुन्हा या अटी चालू. मित्रांनो, सर बघूया पहिली अट. नारी शक्ती दूत ॲपवरून अर्ज करणाऱ्या महिलांसाठी 1 जुलै 2024 रोजी त्यांचे वय 21 पूर्ण असणे आवश्यक आहे. तर वेब पोर्टलवरून अर्ज करणाऱ्या महिलांना हे वय 30 सप्टेंबर 2024 रोजी 21 पूर्ण असणे अनिवार्य आहे. जर नसेल तर त्या महिलांना लाभार्थी महिला अपात्र ठरवण्यात येणार आहे. दुसरी अट, वयाची पडताळणी करताना आधार कार्डवरील जन्मतारीख आणि इतर कागदपत्रावरील जन्मतारीख समान असणे गरजेचे आहे. यात कोणताही फरक आढळल्यास अपात्र ठरवला जाणार आहे. तिसरी अट, 1 ऑगस्ट 2025पर्यंत महिलांचे वय 65 जास्त असेल तर या योजनेतून वगळण्यात येणार आहे. चौथे, एकाच शिधापत्रिकेवर रेशन कार्ड फक्त एक विवाहित एक आणि अविवाहित महिलेचा योजनेचा लाभ घेऊ शकते. जर एकाच कुटुंबातील दोन विवाहित महिला, उदाहरणार्थ सासू आणि सून किंवा दोन जावा योजनेचा लाभ घेत असतील तर त्यापैकी केवळ एकच महिला पात्र ठरणार आहे. पाचवं, जर एकाच कुटुंबातील दोन बहिणी अर्ज केला असेल तर त्यापैकी अर्ज अपात्र ठरवला जाईल. सहावे, योजनेचा लाभ सुरू झाल्यानंतर शिधापत्रिकेत काही बदल केला असल्यास जुनी शिधापत्रिकाच ग्राह्य धरले जाईल. सातवे, योजनेच्या नियमानुसार परप्रांतीय महिलांना या योजनेचा लाभ घेता येणार नाही आणि स्थलांतरित लाभार्थींची तपासणी एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यामार्फत केली जाईल, जेणेकरून कोणत्याही प्रकारचा गैरवापर टाळता येणार नाही. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.